हाय, हॅलो, नमस्कार, सुप्रभात. मेघ मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व मायबाप रसिका प्रेक्षकांचे अगदी मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, तुम्हा सर्वांचीच आवडती मालिका लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नक्की काय घडलं हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि मित्रांनो, आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं अनामिकाचा भाऊ रणजित आता अनामिकाला त्या घरातून घेऊन जात असतो. चांदेकरांच्या घरातून घेऊन जात असताना कला त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणू लागते, रणजित दादा थांबा, रागाच्या भरात असा टोकाचा निर्णय घेऊ नका. मी खरंच तुमची माफी मागते, परंतु प्लीज तुम्ही असा टोकाचा निर्णय प्लीज घेऊ नका. आता रणजित तिथेच थांबतो. तर अद्वैत म्हणतो, हो रणजित, अरे अगदी लहानपणापासून तू आमच्या कुटुंबाला ओळखतोयस आणि तरीसुद्धा तू आमच्यावर अविश्वास का दाखवत आहेस? रणजित म्हणतो, अद्वैत तुला कळतंय का तू काय बोलतोयस? अरे आता जे काही घडलं आहे ते मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं आहे आणि त्यानंतरही तू असं म्हणतोयस की माझ्या बहिणीला मी तुमच्या घरात ठेवावं? मला नाही वाटत की माझी बहीण तुमच्या घरात सुरक्षित आहे. तर आता अनामिका रडत असते. कला म्हणते, नाही रणजित दादा, तुम्ही काळजी करू नका, आम्ही तिच्यासोबत आहोत, आम्ही तिला काहीही होऊ देणार नाही. मी तर अगदी बहिणीप्रमाणे तिच्यावर माया करेन, तिला जपेन, प्लीज नका काळजी करू. रणजित म्हणतो, नाही, आता जे काही घडलं आहे त्यानंतर माझा कोणावरही विश्वास नाही. आणि अद्वैत, अरे तुला तर मी लहानपणापासून ओळखतोय आणि तू असा वागशील असं वाटलंही नव्हतं रे. अरे तुझीही जबाबदारी होती. खरं तर तुझे आत्ता डोळे उघडलेत. अनामिका आणि सोहम यांचा संसार ठीक नाही आहे, मग यात तू लक्ष घालायला हवा होतास आणि आता तू मला म्हणतोयस की मी आहे, मी हे कसं मान्य करू सांग ना. आज जर माझ्या बहिणीला काही झालं असतं तर त्याला कोण जबाबदार असलं असतं? अद्वैत, खरं तर या अगोदर तू पाऊल उचलायला हवं होतास, ह्या सगळ्याला तू कुठेतरी कंट्रोलमध्ये ठेवायला हवं होतंस, तुझ्या भावाला तू समजवायला हवं होतं, परंतु नाही, तू तर तसं काहीच केलं नाही आहेस. अद्वैत, तुला कळतंय का? अरे आज माझ्या बहिणीचा जीव गेला असता. सोहम मात्र शांतच असतो. या सगळ्यामुळे सोहमलाही खूप त्रास होत असतो. तर आता अनामिका तिथे शांतपणे उभी असते. तर रजनी काकू म्हणू लागतात, रणजितराव खरंच मी तुमची अगदी मनापासून माफी मागते, परंतु मी अनामिकाची सासू म्हणून नाही तर आई म्हणून तिच्यासोबत कायमच असेल, अगदी तिला जपेन, परंतु प्लीज तुम्ही एवढं टोकाचं पाऊल उचलू नका आणि तिला इथून घेऊन जाऊ नका. सरोज मॅडम काहीच बोलत नाहीत. तर त्यानंतर आता रजनी काकू अनामिकाला जवळ घेतात आणि म्हणू लागतात, अनामिका बाळा प्लीज हे घर सोडून जाऊ नकोस. तर आता रणजित म्हणू लागतो, नाही, माझा निर्णय झाला, मी आता एक क्षणही माझ्या बहिणीला अनुला या घरात ठेवणार नाही. मी तिला आत्ताच घरी घेऊन जात आहे. यापुढे तिचा आणि चांदेकर घराण्याचा काहीही संबंध नसणार. आता हे ऐकल्यानंतर सर्वांनाच धक्का बसतो. तर आता काहीही करून सोहमचा संसार वाचवायला हवा आणि म्हणूनच आबा रणजितला म्हणतात, रणजित, मला माहीत आहे एक भाऊ म्हणून तुझ्या मनाची घालमेल मी समजू शकतो, परंतु तू असं नको म्हणूस की चांदेकर घरामध्ये तुझी बहीण असुरक्षित आहे. नाही, तुझ्या बहिणीला काहीही होऊ देणार नाही. मला माहीत आहे आज जे काही घडलंय ते खूप भयंकर होतं, परंतु आई अंबाबाईच्या कृपेने सगळा अनर्थ टळला आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस. रणजित म्हणतो, नाही, आता काहीही झालं तरीसुद्धा मी माझ्या अनामिकाला इथे ठेवणार नाही. आता हे ऐकल्यानंतर अनामिका मनाशीच म्हणते, नाही, असं होऊन चालणार नाही. मी जर आता इथून निघून गेले तर मला सोहमला त्रास देणं शक्यच होणार नाही. त्यापेक्षा मला काही करून इथे थांबावंच लागेल. इकडे मात्र रणजित कोणाचं काही ऐकून घ्यायला तयारच नसतो. रणजित म्हणतो की नाही आबा, मला माहीत आहे तुम्ही माझ्या बहिणीला काही होऊ देणार नाही, परंतु त्या दोघांचं नातं पाहता माझ्या बहिणीच्या जीवाला धोका आहे आणि म्हणूनच मी तिला इथे नाही ठेवू शकत. माझा निर्णय झाला आहे. आता रणजितचा हा निर्णय ऐकून सोहमला काय बोलावं काहीच कळत नसतं. सोहम मात्र शांतच उभा असतो. इकडे रणजित आता अनामिकाचा हात पकडून तिला घेऊन जात असतो, परंतु आपला डाव साध्य करण्यासाठी अनामिका नाटक करत म्हणते, दादा प्लीज थांब, मी नाही येऊ शकत. आबा म्हणतायत ते अगदी खरं आहे, हा माझा संसार आहे, नवरा माझा आहे आणि खरं तर सोहमवर माझं जीवापाड प्रेम आहे. सोहम कितीही चुकीचा वागत असला तरीसुद्धा माझं प्रेम नाही रे कमी होऊ शकत. आता अनामिकाचं हे नाटक आणि सर्वच जण अनामिकाच्या या नाटकाला भुललेले असतात. सगळ्यांनाच वाटत असतं की अनामिका खरी आहे. अनामिका म्हणू लागते, दादा संसारामध्ये छोटी मोठी भांडणेही होतातच, परंतु या भांडणांमुळे मी अशी अचानक जर घर सोडून गेले तर माझा संसार वाऱ्यावर येईल. आत्ताच कुठे माझा संसार सुरू झाला आहे. झा झाली असेल सोहमकडून चूक आणि माझीही चूक झाली. मी एवढा तडकाफडकी निर्णय घ्यायला नको होता, परंतु शेवटी माझ्या नवऱ्याला समजून घेणं हे माझंच कर्तव्य आहे ना. आणि म्हणूनच दादा मी नाही येऊ शकत रे. आणि सोहमपेक्षा मला या घराने खूप आधार दिला आहे. माझं लग्न जरी सोहमशी झालं असलं तरी या घरातील सर्वच माणसं खूप चांगली आहेत. ती मला खूप समजून घेतात, सपोर्ट करतात, माझ्या पाठीशी खंबीरपणे साथ उभे असतात. एवढंच काय तर आई ढाल बनून माझ्या पुढे उभ्या असतात आणि म्हणूनच या सगळ्यांना मी नाही दुखवू शकत. तर आता रणजित म्हणतो, परंतु अनामिका. अनामिका म्हणते, हो दादा, मी माझा संसार सोडून कुठेही येऊ शकत नाही. आणि त्यानंतर अनामिका कलाला मिठी मारते आणि रडत असते. परंतु खरं तर हे अनामिकाचं रडणं नसतं, तर अनामिकाच्या चेहऱ्यावरचा तो आनंदच असतो. कारण सोहमला त्रास झाला, त्याच्या कुटुंबाला त्रास झाला हे पाहून अनामिका खूप खुश असते. तर दुसरीकडे अद्वैत आता रणजितला म्हणतो, रणजित प्लीज माझ्यावर विश्वास ठेव, तुझ्या बहिणीला काहीही होऊ शकत नाही. अनामिका जशी तुझी बहीण आहे तशीच माझीही ती बहीणच आहे आणि या चांदेकर कुटुंबावर तू अविश्वास दाखवू नकोस. आमच्या घरात कुठल्याही स्त्रीवर अत्याचार केले जात नाहीत, त्यांना समजूनच घेतलं जातं. रणजित म्हणतो, कसा विश्वास ठेवू सांग ना, आज जे काही घडलंय ते तुझ्या डोळ्यादेखतच घडलंय आणि तरी तू सुद्धा तुझं हेच म्हणणं आहे की मी तुझ्या बोलण्यावर विश्वास ठेवावा. नाही अद्वैत, मी तुझ्या बोलण्यावर विश्वास नाही ठेवू शकत आणि ना कोणा चांदेकर कुटुंबावर, कारण आज माझ्या बहिणीची ती अवस्था मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिली आहे आणि म्हणूनच काही झालं तरीसुद्धा मी अनामिकाला इथून घेऊनच जाईन. परंतु आता अनामिका यायला तर तयार नाही आहे. मग मी तुम्हाला एवढंच सांगेन, यापुढे माझ्या अनामिकाच्या केसांना धक्का जरी लागला ना तरी मी चांदेकरांना सोडणार नाही. सोहम तुला तर अजिबातच सोडणार नाही आणि अद्वैत तुलाही. आता रणजितचं हे बोलणं ऐकून कलाला धक्काच बसतो. कलाच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात. जे काही घडलं आहे त्यामुळे कलाही खूप अस्वस्थ असते. तर त्यानंतर रणजित आबांसमोर येतो आणि म्हणू लागतो, आबासाहेब खरंच मला माफ करा, हे बोलणं हे खूप चुकीचं आहे, मी जे काही बोललो आहे ते चुकीचं आहे, परंतु माझ्या बहिणीची ती अवस्था पाहता माझ्याकडे दुसरे शब्दच नव्हते. माझ्या बहिणीला या सगळ्यातून बाहेर काढण्यासाठी मी एक भाऊ म्हणून मला कमी पडायचं नाही आहे. मला काहीच कळत नाही आहे की नक्की काय चाललं आहे. मला एकच सांगा आबासाहेब, मला वाटलं होतं की चांदेकरांच्या घरामध्ये माझी बहीण सुखी असेल, परंतु ती तर सुखी नाही आहे. मग मला सांगा, या घरातील पुरुष आपल्या बायकांसोबत असेच वागतात का? आता मात्र आबांना हा प्रश्न ऐकून धक्काच बसतो, कारण आबांना आठवतं ते म्हणजे चांदेकर कुटुंबाला असणारा शाप. कोणाचेही संसार टिकू शकत नाहीत हे आबांच्या चांगलंच लक्षात असतं आणि ती भीतीही त्यांच्या मनात असते. आबा म्हणतात, नाही रणजित, असा विचार नको करूस, आम्ही सर्वजण अनामिकासोबत आहोत, आम्ही सोहमला या सगळ्याबद्दल नक्कीच समजावू, प्लीज आमच्यावर विश्वास ठेव. तर त्यानंतर आता रणजित आपल्या बहिणीकडे पाहतो तर अनामिका रडण्याचं नाटक करते आणि रणजितला मिठी मारते आणि त्यानंतर हसू लागते. तर आता रणजित तिथून निघून जात असतो. अनामिका नाटक करत रणजितचा हात पकडते, परंतु रणजित तिचा हात बाजूला करतो आणि तिथून निघून जातो. कारण एवढं सगळं घडूनही आपली बहीण आपल्यासोबत यायला तयार नाही या गोष्टीचं रणजितला खूप वाईट वाटलेलं असतं.
रणजित तिथून निघून जातो, परंतु सोहमची अवस्था मात्र खूप वाईट झालेली असते. एकीकडे अनामिकाला समजवण्याचा प्रयत्न केला तरी अनामिका तमाशा करते आणि तिला वेळ दिला नाही तरीही तिचा तमाशा असतो. त्यामुळे सोहमला काहीच कळत नाही. अद्वैत मात्र खूप अस्वस्थ असतो. अद्वैतची ती अवस्था पाहून, त्याच्या मनाची घालमेल पाहून कलाही अद्वैतला म्हणते, चांदेकर तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, सगळं काही ठीक होईल. अद्वैत म्हणतो, या घरचे पुरुष कधीच त्यांच्या स्त्रियांना त्रास देत नाहीत, कधीच त्यांच्या बायकोंना त्रास देत नाहीत. चांदेकर घराण्याचे हे संस्कारच नाही आहेत. मला तर काहीच कळत नाही आहे नक्की काय चाललं आहे. कला म्हणते, चांदेकर तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, सगळं काही ठीक होईल, तू अगोदर स्वतःला सावर बघू. असं म्हणत आता कला अद्वैतला सावरते आणि म्हणू लागते, या सगळ्याला वेळ लागेल, परंतु तू असा धीर सोडू नकोस. आपण या सगळ्याला या सगळ्यातून काहीतरी मार्ग नक्कीच काढू. आणि त्याचवेळी रजनी काकूंना चक्कर येते, त्यांच्या डोळ्यासमोर अंधारी येते. कला त्यांना सावरते. तर रजनी काकू म्हणतात, मी ठीक आहे, डोळ्यासमोर असा अंधार आला होता. तर आबा म्हणू लागतात, कला रजनीला तिच्या रूममध्ये घेऊन जा. तर आता कला रजनी काकूंना त्यांच्या रूममध्ये घेऊन जाते. आपल्यामुळे आपल्या आईची झालेली अवस्था पाहून सोहम अजून बिथरतो. आता सोहमला सावरण्याचं राहुल नाटक करतो, तर दुसरीकडे कलाही रजनी काकूंना त्यांच्या रूममध्ये घेऊन येते आणि म्हणू लागते, रजनी काकू थोडा वेळ शांत बसा, मी तुम्हाला गोळी देते, म्हणजे तुम्हाला थोडं बरं वाटेल आणि शांत झोपा. आता कलाही रजनी काकूंना गोळी द्यायला जाते. रजनी काकू गोळी घेणार, परंतु त्याचवेळी तिथे श्रीकांत काका येतात आणि म्हणू लागतात, रजनी कसली गोळी घेते ही? तर कला म्हणते, रजनी काकूंना चक्कर आली आणि म्हणूनच मी त्यांना गोळी देत आहे. तर आता हे ऐकल्यानंतर श्रीकांत काका रजनी काकूंना समजून न घेता त्यांना जाब विचारत म्हणतात, तुला कसली चक्कर आली आहे गं? घरात काय घडलं एवढं म्हणजे तुला अशी अचानक चक्कर आली? तर आता कला म्हणू लागते, श्रीकांत काका रजनी काकूंना एवढ्यात काहीच विचारू नका, त्यांची मनस्थिती ठीक नाही आहे, आपण या विषयावर नंतर बोलू. परंतु श्रीकांत काका कलाच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत रजनी काकूंना म्हणतात, रजनी मी तुला प्रश्न विचारतोय, घरात नक्की काय घडलंय की तुझी ही अवस्था झाली आहे? तू काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत आहेस. रजनी काकू म्हणतात, अहो आज अनामिकाचा भाऊ आला होता. बोलत असताना रजनी काकू खूप घाबरत असतात. श्रीकांत काकांचा दरारा यामुळे रजनी काकू एवढ्या घाबरतात की हे सर्व दृश्य कला पाहत असते. श्रीकांत काका म्हणतात, मग काय झालं? जे काही घडलंय ते पटापट सांग. रजनी काकू घाबरतच म्हणतात, ज्यावेळी अनामिकाचा भाऊ घरी आला त्यावेळी सोहम तिथेच होता. बोलता बोलता सोहमच्या तोंडून चुकून बायकोच्या ठिकाणी आपल्या अनामिकाचं नाव न येता काजल असं तो म्हणाला आणि खरं तर त्याने अनामिकाला काजल अशी हाक मारली आणि ते अनामिकाला सहन झालं नाही आणि म्हणूनच अनामिका. तर श्रीकांत काका म्हणतात, बोल ना, पुढे बोलता येत नाही आहे का तुला? जे काही घडलंय ते पटापट सांग. तर रजनी काकू म्हणतात, अनामिका तिच्या रूममध्ये आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत होती, ती स्वतः गळफास लावून घेत होती आणि म्हणूनच तर आता श्रीकांत काका म्हणतात, काय म्हणजे अनामिका असं करत असताना तू कुठे होतीस? अगं तुला कित्येक वेळा सांगितलं आहे, तुझं तुझ्या मुलाकडे दुर्लक्ष झालं आहे. कित्येक वेळा सांगितलं की जरा मुलाकडे लक्ष दे, परंतु नाही, तुला तर ते जमणारच नाही ना. एक आई म्हणून तू नेहमीच कमी पडली आहेस. अगं तुला घरी कामच काय असतात गं? फक्त तुझ्या मुलावर चांगले संस्कार कर हेही तुला जमत नाही. अगं आपला एकुलता एक मुलगा आहे सोहम, आणि तरीसुद्धा तुझं दुर्लक्षच होत आहे. अगं तू फक्त मुळूमुळूच रडत बसणार आहेस का? आयुष्यभर तू आयुष्यात काहीच करू शकली नाहीस, असं म्हणत श्रीकांत काका रजनी काकूंना खूप दोष देत असतात, त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप करत असतात. त्यांच्या तब्येतीची काळजी न घेता, त्यांच्या तब्येतीची विचारपूस न करता या सगळ्यामध्ये तुझाच दोष आहे असं दाखवून देण्याचा प्रयत्न करत असतात. आता श्रीकांत काकांचं हे वागणं पाहून कलाला खूप वाईट वाटतं. श्रीकांत काका म्हणतात, आता गप्प बसायचं, रडणं आहे ना ते बंद कर, कारण तुझं मुळूमुळू रडणं मला क ऐकायचं नाही आहे. आत्ता जायचं आणि माझ्यासाठी गरमागरम चहा बनवायची, आणि हो गरमागरमही काहीतरी बनव, नाहीतर नेहमीप्रमाणे शेवचिवडा घेऊन येशील. आता श्रीकांत काकांचं हे वागणं, त्यांचा तो उद्धटपणा कलाला खूप राग येत असतो. रजनी काकूंची तब्येत बरी नसतानाही त्यांना काही शांत बसू देत नसतात. श्रीकांत काका म्हणू लागतात, काय झालं, आता उठता येत नाही आहे का? मी फ्रेश होऊन येण्या अगोदर चहा इथे आलाच पाहिजे, जा उठ निघ इथून, असं म्हणत ते तिला जायला सांगतात. तर आता मात्र रजनी काकू म्हणतात की हो मी येते घेऊन. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अनामिका रूममध्ये बसून रडण्याचं नाटक करत असते. सोहम मनाशीच म्हणतो, मला अनामिकाशी बोलावंच लागेल, तिची समजूत काढावीच लागेल, या सगळ्यातून मला तिला बाहेर काढावंच लागेल. आणि म्हणूनच सोहम खाली बसतो आणि अनामिकाचा हात हातात घेण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो, अनामिका बोल ना माझ्याशी, खरंच मी चुकलो, मला माहीत आहे माझी चूक आहे, पण तू मला माफ करशील ना? परंतु उद्धट अनामिका म्हणू लागते, सोहम तुला लाज नाही का रे वाटत? इथून बाजूला व्हायचं, मला हातही लावायचा नाही, असं म्हणत आता अनामिका सोहमला दूर लोटून देते. आता अनामिकाचं हे वागणं सोहमला अजिबातच सहन होत नाही आणि पुन्हा अनामिकाशी काही न बोलता सोहम रागानेच तिथून निघून जात असतो. तर अद्वैत म्हणतो, थांब सोहम, काय झालं, तुमच्यामध्ये पुन्हा एकदा वाद झाले आहेत ना का? तर सोहम म्हणतो, दादा मी काय करू मला काहीच कळत नाही. अरे आता माझी चूक झाली होती आणि ती चूक मला मान्यही होती आणि म्हणूनच मी अनामिकाची माफी मागायला गेलो तर तिने काय करावं, मला ढकलून द्यावं आणि मला म्हणाली हात लावायचा अधिकारही नाही. तर अद्वैत म्हणतो, जर तू तिच्यासमोर तुझ्या बायकोसमोर एका दुसऱ्या मुलीचं नाव घेतलं तर तिने काय करावं रे? म्हणजे अगोदर तू चूक करायची आणि त्यानंतर तू माफी मागणार आणि त्यातही तुला असं वाटतं की पहिल्या क्षणाला तुझ्या बायकोने तुला माफ करावं. नाही सोहम, असं होऊ शकत नाही. चूक तुझी आहे आणि तुला ती मान्य करावीच लागेल. सोहम म्हणतो, दादा मला मान्य आहे माझी चूक, परंतु. तर अद्वैत म्हणतो, या गोष्टीसाठी थोडा वेळ जाईल, परंतु सोहम, एक गोष्ट लक्षात ठेव, आपल्या घरचे हे संस्कार नाही आहेत की आपण आपल्या बायकांना असं वागवावं. अरे आपली बायको दुखावली गेली असेल तर त्यामागे आपलीही काहीतरी चूक असू शकते, हे विसरू नकोस. आणि आज तू चुकलायस तुझ्या बायकोच्या समोर एका दुसऱ्या मुलीचं नाव घेऊन. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये तुझी चूक असताना या सगळ्यात तू अनामिकाला दोष देऊ शकत नाहीस. तर सोहम म्हणतो की हो दादा. आणि त्यानंतर सोहम तिथून निघून जातो. तर आता श्रीकांत काका पुन्हा एकदा मागे येतात आणि रजनी काकूंना म्हणतात, अजूनही तू इथेच आहेस का? मी शेवटचं सांगतोय, मला फ्रेश होऊन आल्यानंतर लगेच चहा नाश्ता हवा आहे. तर आता श्रीकांत काका तिथून निघून जातात. कला म्हणू लागते, रजनी काकू तुम्ही आराम करा, मी घेऊन येते, श्रीकांत काकांसाठी चहा मी बनवते. तर रजनी काकू म्हणतात, नाही नको, मला पुन्हा काही ऐकून घ्यायचं नाही आहे, त्यापेक्षा मीच बनवते. असं म्हणत आता बरं नसतानाही त्या किचनमध्ये निघून जातात. कलाला खूप वाईट वाटतं. कला मनाशीच म्हणते की श्रीकांत काका रजनी काकूंशी असं का वागत असतील? तर दुसरीकडे पाहायला मिळतं अद्वैत या सगळ्या गोष्टीचा विचार करत असतो. तर कला म्हणते, चांदेकर, या सगळ्यातून काहीतरी मार्ग काढावाच लागेल. आज जे काही घडलंय ते खूप भयंकर आहे आणि या सगळ्यामुळे रजनी काकूंना खूप त्रास झाला आहे. अद्वैत म्हणतो की हो, मी सोहमशी बोललो आहे, मला वाटतंय की सोहम माझं बोलणं मनावर घेईल आणि त्याच्यामध्ये नक्कीच बदल होईल. कला म्हणते बदल करावाच लागेल, कारण अनामिकाने आज जो काही निर्णय घेतला होता तो खूप चुकीचा होता आणि पुढे काही अनर्थ होण्याअगोदरच त्या दोघांचं नातं सुरळीत व्हायला पाहिजे. आणि कला आता रजनी काकूंकडे पाहते. रजनी काकू किचनमध्ये चहा बनवण्यासाठी आलेले असतात. अद्वैत या सगळ्याचा विचार करत असतो. तर कला म्हणते आलेच आम्ही, असं म्हणत कला किचनमध्ये येते. रजनी काकूंना म्हणते, रजनी काकू थांबा मी चहा बनवते. रजनी काकू म्हणतात नाही नको, मी बनवेन, खरंच मला पुन्हा हे सगळं काही नाही ऐकून घ्यायचं आहे. रजनी काकूंची ती अवस्था पाहून कलाच्या सगळं काही लक्षात येतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं पूजाचं तोंड बंद करण्यासाठी आता राहुलने तिला बांधून ठेवलेलं असतं, तिला किडनॅप केलेलं असतं. पूजा स्वतःची सोडवणूक करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु काही केल्या पूजाला स्वतःला सोडवता येत नाही. आणि त्याचवेळी पूजाचा लक्ष जातो तिच्या मोबाईलवर. पूजा म्हणते हा तर माझा मोबाईल आहे, माझ्या मोबाईलवरून मी कला मॅडमना नक्कीच फोन करू शकते. आणि म्हणूनच पूजा खुर्ची हळूहळू पुढे सरकवते आणि त्यानंतर ती कलाला फोन करायला घेते. तर आता कलाला फोन करायला घेते तर दुसरीकडे कलाचा मोबाईल हॉलमध्येच असतो, अद्वैतही हॉलमध्ये असतो. तर इकडे मात्र राहुल आणि रोहिणी आत्याही हॉलमध्ये असतात. आता इकडे पूजा ज्यावेळी फोन करते त्यावेळी कला ही अद्वैतला म्हणते, चांदेकर अरे पूजाचा फोन आला आहे. आता हे ऐकल्यानंतर रोहिणी आत्यांना धक्काच बसतो. राहुल मात्र गेम खेळत असतो. रोहिणी आत्या म्हणतात, मूर्खा तुला कळतंय का? अरे कला काय बोलते ऐकलंयस का? पूजाचा फोन आला आहे. राहुल म्हणतो, काय? ते कसं शक्य आहे? नाही नाही, पूजाला तर आम्ही किडनॅप केलंय आणि तिला तर बांधलं आहे, मग ती फोन करूच शकत नाही. तर कला म्हणते, बोल पूजा, काय झालंय बाळा, बोल ना, तुझा आवाज ऐकू येत नाहीये. आता पूजा बोलण्याचा प्रयत्न करत असते, परंतु तिच्या तोंडात बोळा असल्यामुळे तिला बोलताही येत नाही. कला म्हणत असते, बोल ना बाळा, काही प्रॉब्लेम झालाय का? परंतु पूजाला काहीच बोलता येत नाही आणि अचानक नेटवर्क गेल्यामुळे फोनही कट होतो. आता कला आणि पूजा यांचा काही कॉन्टॅक्टही होत नाही. तर कला म्हणते, चांदेकर काहीच कळालं नाही, परंतु एवढं मात्र नक्की पूजा कुठल्या तरी प्रॉब्लेममध्ये आहे. कला मनाशीच म्हणते, नक्की काय चाललंय हे, मला कशाचा ठावठिकाणा का लागत नाहीये आणि पूजा कुठल्या संकटात असेल का? तर दुसरीकडे आता राहुल त्यांच्या माणसांना फोन करतो आणि म्हणतो, त्या पूजाचा फोन आमच्या घरात कसा येतोय? तर ते म्हणतात, नाही, पूजा तर आमच्या समोरच आहे. राहुल म्हणतो, तुम्ही मूर्ख आहात का? त्या पूजाने आता घरी फोन केला होता. तर ते म्हणू लागतात, नाही सर, तुम्ही काळजी करू नका, काही होणार नाही. असं म्हणत ते फोन ठेवत म्हणतात, चल त्या पोरीने खूप मोठा गोंधळ घातला आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, कला ही अद्वैतला म्हणते, चांदेकर मला असं वाटते की पूजा आपल्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु तिला ते सांगताही येत नाही. आता तरी मला असं वाटते की पूजा कुठल्या तरी संकटात आहे, आपण जाऊन भेटूयात का तिला, आपण तिच्या घरी जाऊयात का? कारण तू म्हणतोयस त्याप्रमाणे ती चांदेकरांची एम्प्लॉई आहे. आपल्यामुळे दुसऱ्या स्त्रीवर असे अत्याचार झालेले आपण सहन नाही करू शकत. आपल्याला दुसऱ्याही मुलीचा जीव वाचवावाच लागेल. आता हे ऐकल्यानंतर अद्वैत विचार करू लागतो, परंतु या दोघांचं बोलणं रोहिणी आत्यांनी ऐकलेलं असतं आणि म्हणूनच रोहिणी आत्यांना धक्का बसतो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की कला आणि अद्वैत पूजाच्या घरी पोहोचतात आणि त्याच्या आईकडे आता पूजाची चौकशी करतात. त्यावेळी पूजाची आई म्हणू लागते, दोन दिवसापूर्वी पूजा ऑफिसला निघाली, ती घरी आलीच नाही. आता हे ऐकल्यानंतर कला अद्वैतला धक्काच बसतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं ही आबा कलाला विचारतात, आपल्या ऑफिसमध्ये काम करणारी पूजा, तिच्याबद्दल काही कळालं आहे का? कला म्हणते, नाही आबा, काहीच कळालं नाही, परंतु आता आम्ही पोलीस कंप्लेंट करून आलो आहोत आणि त्यामुळे पोलीसच बघतील सगळं काही. आता मात्र रोहिणी आत्यांना धक्काच बसतो. रोहिणी आत्या मनाशीच म्हणतात, पोलीस कंप्लेंट म्हणजे आता राहुल अडकणार. तर आता राहुल जेवणासाठी नसतो आणि म्हणूनच कला विचारते, राहुल कुठे गेलाय? रोहिणी आत्या म्हणतात, आज त्याची पार्टी आहे आणि त्या पार्टीसाठीच तो गेला आहे. परंतु आता कला या राहुलला पार्टीमध्ये कशाप्रकारे रंगेहात पकडेल आणि त्याचा खरा चेहरा अद्वैतसमोर आणण्यामध्ये यशस्वी ठरेल का, हे सर्वच पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.